राज्यात मान्सूनने आगमन केल्यामुळे अनेक भागात पाऊस पडत आहे, पण मराठवाड्यातील धाराशिव तालुक्यात एक आश्चर्यकारक आणि रोचक घटना घडली आहे. पुढील काय घडलं पाहण्यासाठी व सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या N C N news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. मसला गावातील एका शेतात वीज पडल्याने त्या शेताच्या जमिनीतून निळ्या रंगाचे पाणी वाहू लागले आहे. हे पाहण्यासाठी परिसरातील लोकांनी गर्दी केली आहे. जमिनीतून बुडबुडे निघताना दिसत असल्यामुळे सर्वजण हैराण झाले आहेत. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. पण याच घटनेबरोबर एक अजून विचित्र बाब समोर आली आहे. लोकांच्या मते, या निळ्या पाण्यामुळे काही झाडांची पाने वेगळीच रंगांची होऊ लागली आहेत. काही जणांनी या पाण्याचे नमुने घेऊन ते तपासण्यासाठी दिले आहेत. प्रशासनाने या विचित्र घटनाक्रमाचा शोध घेण्यासाठी भूगर्भशास्त्रज्ञांची मदत घेण्याचे ठरवले आहे. हे गडद निळ्या रंगाचे पाणी धाराशिव जिल्ह्यातील लोकांना आश्चर्यचकित करत आहे. मराठवाड्यातील अनेक भागात पाऊस सुरू झाला आहे, पण धाराशिवमधील या प्रकाराची चर्चा सध्या सर्वत्र आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला या घटनेविषयी काय वाटते? तसेच या निळ्या पाण्यामुळे झाडांची पाने बदलण्याच्या घटनेबद्दल तुमचे मत काय आहे? कृपया आपले मत कमेंटमध्ये नक्की कळवा. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या N C N news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि